आणि यानंतर आपण एक महत्त्वाची बातमी पाहूया. पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून देण्याचा दबाव होता असा आरोप आत्महत्या करणाऱ्या महिला डॉक्टरच्या काकांनी केलाय. या दबावाची त्यांनी कल्पना दिली होती. या दबावाला कंटाळून आत्महत्येचा इशारा महिला डॉक्टरनं दिला होता, तरीही कारवाई झाली नाही असा आरोप आत्महत्याग्रस्त डॉक्टरांच्या काकांनी केलाय. postmortem report बदलून देण्यासंदर्भात डॉक्टरवरती दबाव होता असा आरोप पीडित तरुणीच्या काकांनी केलेला आहे. या दबावाला कंटाळून आपण आत्महत्या करू असा इशाराही अनेकदा दिल्याचं काकांनी सांगितलेलं आहे.
तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी Suicide करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली ना.
हां, ते लेखी तक्रार दिली होती D Y S पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं Suicide करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर Suicide करीन.
भावना.
बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
दरम्यान या सगळ्या प्रकरणावरून